नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कांद्याच्या बाजारभावांमध्ये बऱ्यापैकी बदल आपल्याला बघायला मिळत आहेत. कांद्याच्या आवकीबाबत सुद्धा आपल्याला भरपूर काही अशी माहिती ही पण ऐकायला मिळते की कांद्यांच्या बाबत बऱ्याच अशा काही गोष्टी बदलत चालल्या आहेत. तर भावाबरोबर सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत, आवक बदललेली आहे, निर्यात बदललेली आहे, भरपूर काही निर्णय कांद्यांच्या याच्यावरती झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण कालच्या बाजारभावापेक्षा आजचे बाजारभाव कसे आहेत ते बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज तारीख आहे 15/11/2025. तर छत्रपती संभाजीनगरला 2040 क्विंटल एवढी कांद्याची आवक होती. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये आणि सर्वसाधारण दर हा 750 रुपये मिळाला. तसेच कराडला 174 क्विंटल हलवा या जातीची, म्हणजेच या आपण जे म्हणतो की व्हरायटी म्हणतो जी कांद्यांची, तर त्याची 174 क्विंटल आवक होती. तर कमीत कमी भाव 500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 1300 रुपये मिळाला. त्याचबरोबर नागपूरला 1000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1300 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1450 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरी येथे 14 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1600 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 1400 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे मोशीला 859 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये मिळाला. नागपूरला 1000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2375 रुपये मिळाला. तसेच येवल्याला 3000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1751 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1000 रुपये मिळाला. तसेच लासलगावला 5590 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2025 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1500 रुपये मिळाला. तसेच लासलगाव विंचूरला 3000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 400 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1837 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 1450 रुपये मिळाला. तसेच मनमाडला 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची तसेच मनमाडला 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव हा 200 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंतला 13,275 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 2202 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1475 रुपये मिळाला. तर अशा प्रकारे आपण आजचे कांदा बाजारभाव बघितले आहेत. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.